Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव पावसाचा कहर, येडशी मंडळात सोयाबीनसह खरीप पिके पाण्याखाली, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारला हाक. धाराशिव जिल्ह्यात यंदाच्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. येडशी मंडळातील तुगाव, कौडगाव, बावी, रुई व आसपासच्या गावामध्ये सततच्या पावसामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिले असून खरीप हंगाम उद्ध्वस्त झालाय. विशेषतः सोयाबीनचे पीक पूर्णपणे आडवे पडून नष्ट झाले. आधीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी उरलेली थोडीफार आशा देखील संपुष्टात आली. सध्या शेतकरी अक्षरशः हतबल झाले असून उभारी घेणं अवघड नव्हे, अशक्य बनले आहे. भाजपा तालुका चिटणीस सचिन लोमटे यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन परिस्थितीची पाहणी केली. ते म्हणाले, शेतकऱ्यांचे अभूतपूर्व नुकसान झाले असून सरकारने अभूतपूर्व मदत द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनीही या नुकसानीवर गंभीर दखल घेत ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. सरकार निश्चितच शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढेल असे मत व्यक्त केले. यावेळी कौडगाव सरपंच पवन ढेकणे यांनी शेतकऱ्यांच्या भावनांना शब्द देत आक्रोश व्यक्त केलाय. ते म्हणाले, कर्ज काढून कसाबसा पेरणीचा खर्च भागवला. थोडीफार आशा होती की यावर्षी काहीतरी उत्पन्न मिळेल, पण आता पदरी पडली ती केवळ निराशा. लेकरांची दिवाळी, शाळेची फी, उदरनिर्वाह सगळं पाण्यात गेलं. डोक्यावरच्या कर्जामुळे आम्ही पूर्णपणे नैराश्यात गेलो आहोत. या बैठकीत परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या या भीषण स्थितीवर तातडीने निर्णय घेऊन सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तौफिक मोमीन, शिराढोण.
नमस्कार मंडळी, मी सचिन लोमटे. आज आपण या ठिकाणी थेट शेतकऱ्याच्या बांधावर येऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा आपण या ठिकाणी आढावा घेत आहोत. या ठिकाणी मी येडशी मंडळातील तुगाव, रुई, कोडगाव या शेतालगत आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रचंड असा पावसाचं थैमान या ठिकाणी आहे आणि पूर्ण शेतामध्ये आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी पूर्ण सोयाबीन हे पाण्यामध्ये आहे. आता हे सोयाबीन मध्ये सध्या तर काही शिल्लक आहे असं वाटत नाही, कारण आता पूर्ण असा खत झालेला आहे. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ह्या सर्व शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला कुठेतरी मदत मिळणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने तुळजापूरचे लोकप्रिय आमदार राणादादा पाटील यांनी देखील प्रशासन आपला त्यांचा पाठपुरावा करत आहेत आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी त्यांची देखील मागणी आहे. आणि या ठिकाणी प्रचंड असं नुकसान ज्या पद्धतीने झालेलं आहे, तसं शेतकऱ्याला आर्थिक स्वरूपाची मदत देखील सरकार निश्चितपणाने देईल अशी खात्री या ठिकाणी मला निश्चितपणाने वाटते. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासमोर आलेलं जे संकट आहे या संकटातून बाहेर हे सरकार निश्चितपणाने काढल आणि याच्या अगोदर देखील हे सरकार या शेतकऱ्याच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभा राहिलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचं अभूतपूर्व असं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि अभूतपूर्व नुकसान होऊन या ठिकाणी शेतकऱ्याचं सोयाबीन पूर्णपणे या ठिकाणी चिखल झालेला आहे आणि पूर्ण पाण्यात सोयाबीन असल्यामुळं शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यामुळे हे मोठ्या प्रमाणात हे अभूतपूर्व नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं अभूतपूर्व अशा प्रकारची मदत शेतकऱ्याला कुठंतरी मिळणं गरजेचं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.